जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ट्वेंटी ट्वेंटीची टॉपिक वाईज सिरीज आपण चालू केलेली आहे मराठी व्याकरण या विषयाची. तर आजचा आपला टॉपिक आहे नाम. याच्या आधी आपण वर्णमाला आणि संधी टॉपिक नुसार ट्वेंटी ट्वेंटी सिरीज पाहिलेली आहे. हंड्रेड डेज नंतर आपण ही सिरीज चालू केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ही सिरीज, नक्की तुमचा फीडबॅक आपल्या ऑफलाईन कमेंटच्या स्वरूपात कळवा. तर आज आपण पाहणार आहोत नाम या टॉपिक वरचे ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे ट्वेंटी मिनिट ट्वेंटी प्रश्न, वीस मिनिटांमध्ये वीस प्रश्न पाहणार आहोत. तर तुम्ही सगळे तयार आहात? सगळ्यांना माझ्याकडून गुड आफ्टरनून. प्रत्येकाने हे सेशन शेअर करायचं तुमच्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत, ज्यांना खरंच याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे सेशन पोहोचलंच पाहिजे. हम्म चलो नाम टॉपिक चालू करूयात आपण. चला, सगळ्यात पहिला प्रश्न नामाचा पाहण्याच्या आधी आपला गेल्या वर्षीचा रिझल्ट आहे दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. याही वर्षी असाच रिझल्ट लागणार आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव तुम्हाला हवं असेल तर tikkar मराठीशी कनेक्टेड राहायचं, tikkar मराठीलाच फॉलो करायचंय आणि काही डाऊट असेल तर वेळोवेळी विचारायचे आहेत. चलो, तर नाम ट्वेंटी ट्वेंटी सेशन मधला पहिला प्रश्न नामाबाबत आहे, तो म्हणजे नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? नामाचे प्रकार विचारलेत, किती आहेत? चार, तीन, दोन, पाच. नामाचे किती प्रकार आहेत? शब्दांच्या जातीमधला पहिलाच प्रकार आहे विकारी जात आहे नाम. तर नामाचे प्रकार किती किती आहेत? सगळ्यात पहिला आहे ग्रुप, गट, समूहाचा बोध होतो, सामान्य नाम. दुसरा विशिष्ट एका व्यक्तीचा, वस्तूचा, ठिकाणाचा बोध होतो, विशेष नाम. तिसरा गुणधर्मांचा बोध होतो, भावभावनांचा बोध होतो, भाववाचक नाम. असे किती नामाचे प्रकार आहेत? तीनच प्रकार आहेत. पर्याय दुसरा योग्य. घ्या दुसऱ्या मिनिटाला दुसरा प्रश्न आपला, खालीलपैकी विशेष नाम कोणते ते ओळखा. विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. नवलाई, डोंगर, सरस्वती आणि शेळी. विशेष नाम म्हणजे विशिष्ट एकाचं नाव, ठेवलेलं नाव. मग ती व्यक्तीचं नाव असेल, वस्तूचं नाव असेल, ठिकाणाचं नाव असेल, प्राण्याचं, कोणाचंही नाव असू दे, त्या नावाला आपण काय म्हणतो? विशेष नाम असं म्हणतो. मग कोण आहे याच्यामध्ये? सरस्वती, देवीचं नाव किंवा मुलीचं नाव आपण ठेवतो, त्याच्यामुळे ते काय झालं आपलं विशेष नाम झालं. त्याच्यानंतर डोंगर, समूहाचा बोध होतो, त्याच्यामुळे डोंगर आहे आपलं सामान्य नाम. शेळी, कोणती शेळी आहे सांगितलेलं नाही, शेळ्यांमध्येही प्रकार आहेत, त्याच्यामुळे शेळी सुद्धा कशामध्ये गेली? सामान्य नामामध्ये गेली. नवलला आई प्रत्यय लागून नवलाई हे काय बनलेलं आहे? नवलाई हे भाववाचक नाम बनलेलं आहे.
ठीक आहे, तर इथं आपला पर्याय कोणता योग्य? विशेष नाम विचारलं होतं म्हणून पर्याय तिसरा योग्य. वीस मिनिटांमध्ये वीस प्रश्न आपण घेतोय तरी सुद्धा प्रत्येक प्रश्न तुम्हाला समजेल अशा स्पष्टीकरणासहित आपण घेत आहोत. तर सेशन कसं वाटतं प्रत्येकाने कळवायचे. चलो पुढचा प्रश्न, ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. भाववाचक नाम, धातू साधित नाम, विशेष नाम, सामान्य नाम. ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे, शब्दाची जात कोणती आहे? ताजमहल काय आहे रे? ओनली वन पीस आहे, वास्तूचं नाव आहे, म्हणून हे काय येणार? म्हणून हे विशेष नाम येणार. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, आपल्या या शब्दाचे भाववाचक रूप कोणते? आपल्या या शब्दापासून भाववाचक रूप काय झालेलं आहे? भाववाचक रूप म्हणजे भाववाचक नाम, म्हणजेच त्याला आपण हात लावू शकत नाही, त्याला आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, फक्त फील करू शकतो, त्या फक्त भावना असतात. मग आपल्यापासून कोणतं भाववाचक नाम तयार झालेलं आहे? आपल्यापासून आपुलकी पाहतो का आपण? आपुलकी नाही. एखादा आपल्याशी प्रेमाने वागलं, त्या प्रेमाला हात लावू शकतो, प्रेमाला डोळ्यांनी पाहू शकतो नाही, त्या व्यक्तीला डोळ्यांनी पाहू शकतो. प्रेम ही भावना आहे, ती फक्त फील करू शकतो आपण. त्याच्यामुळे आपुलकी हे काय झालं आपलं भाववाचक नाम. पर्याय दुसरा योग्य. पाचव्या मिनिटाला पाचवा प्रश्न, त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. या वाक्यात परंतु हा शब्द कोणत्या जातीचा आहे हे आपल्याला विचारलंय. सर्वनाम, उभयान्वय अव्यय, विशेषण नाम. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. बघा आता काय विचारले, परंतु हा शब्द कोणत्या जातीचा आहे? हम्म परंतु हे मूळ काय आहे रे? हम्म मूळ पण, परी, परंतु, न्यूनत्व बोधक उभयान्वय अव्यय आहे. पण आपल्याला इथं मूळ विचारलंय का रे? मूळ विचारलेले नाहीये, कोणत्या जातीचा आहे फक्त एवढंच विचारलंय. म्हणजे या वाक्यामध्ये त्याचं कुठल्या अर्थाने त्याचं काम झालेलं आहे ते विचारले. म्हणजे हे काय आहे? अव्यय आहे. अव्ययाला प्रत्यय लागलाय आणि काम कोणाचं केलेलं आहे? नामाचं केलेलं आहे. म्हणजे हे काय बनलं या वाक्यामध्ये? अव्यय साधित नाम बनलं. मग पर्याय कोणता योग्य? नामाचाच प्रकार आहे ना, साधित नामाचा, अव्यय साधित नाम, त्याच्यामुळे पर्याय चौथा आपला योग्य आहे. पुढचा प्रश्न, शांतता, शहर, श्रीमंती, सौंदर्य या चार शब्दांपैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. शहर, शांतता, सौंदर्य, श्रीमंती. सामान्य नाम, सामान्य नाम म्हणजेच काय रे? सामान्य नाम म्हणजे ग्रुप, गट आणि समूहाचा बोध झाला पाहिजे. ठीक आहे, मग कोणत्या शब्दामध्ये होते समूहाचा बोध?
कोणतं शहर आहे सांगितलंय? नाही सांगितलंय. शहराचं नाव कळत नाहीये. पुणे आहे, मुंबई आहे की आणि कोणता आहे नाही कळत आहे. समूहाचा बोध होतोय म्हणून शहर झालं. सामान्य नाम शांत, सुंदर, श्रीमंत या शब्दांपासून <clears throat> हे काय बनलेले आहेत? भाववाचक नाम बनलेले आहेत. रेकॉर्डिंग व्हिडिओ अपलोड करतोय याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमेंटचं उत्तरच द्यायचं नाहीये, प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाहीये. तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही अभ्यास करतायत, समोर सेशन लाईव्ह चालू असू देत किंवा रेकॉर्डेड चालू असू देत, उत्तर देणंच आहे तुम्हाला. हम्म पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न, जे नाम समान गुणधर्मावरून दिलं जातं त्या नामाला काय म्हणतात? सामान्य नाम, सर्वनाम, विशेष नाम, भाववाचक नाम. <clears throat> समान गुणधर्मावरून जे नाव दिलं जातं म्हणजे सारखा सारखा गुणधर्म आहे, समान जात आहे म्हणून त्या सगळ्या ग्रुपला एकच नाव दिलं जातं, त्याला आपण म्हणतो सामान्य नाम. पर्याय कोणता योग्य? पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न, नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते? सगळ्यात पहिला आपण प्रश्न बघितला नामाचे प्रकार किती, आणि इथं सांगितले तीन प्रकार कोणते कोणते, तिथंच मी उत्तर दिलंय कोणते कोणते आहेत. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. कुठे आहे मग ते, कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय? सामान्य, विशेष, भाव पर्याय पहिल्यामध्येच आहे. आलं की नाही उत्तर आपलं? पुढचा प्रश्न, आता शब्दांच्या जाती किती? शब्दाच्या जाती मूळ टॉपिक आहे आपला, तर किती आहे जाती ते आपल्याला विचारले. चार, पाच, दोन, आठ. शब्दाच्या जाती किती आहेत रे? शब्दाच्या जातींचे गट जर विचारलं तर दोन गट आहेत. पहिली आहे विकारी जात, दुसरी आहे अविकारी जात. विकारी म्हणजे नामाच्या लिंग वचन बदलाप्रमाणे त्यांच्यामध्ये बदल होतो. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. बघा एका मिनिटामध्ये एक प्रश्न सोडवायचा तरी सुद्धा तुम्हाला स्पष्टीकरण देते अशा पद्धतीने. अविकारी म्हणजे ज्यांच्यामध्ये नामाचं लिंग बदलू दे, वचन बदलू दे, बदल होत नाही, त्यांना म्हणतो आपण अविकारी. कोण कोण आहे अविकारी? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि चौथा प्रकार आहे केवल प्रयोगी अव्यय. म्हणजे शब्दाच्या किती जाती झाल्या रे? चार विकारी, चार अविकारी, म्हणजे किती जाती झाल्या? चार अधिक चार. माझ्या माहितीप्रमाणे मी गणित शिकले, चार आणि चार आठच शिकवले मला. तुम्हाला किती शिकवले बघा?
पर्याय चौथा योग्य. दहाव्या मिनिटाला दहावा प्रश्न आपला, नाम, सर्वनाम, विशेषण. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण या शब्दांच्या प्रकारांना काय म्हणतात? जस्ट आत्ताच तुम्हाला मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण या जातींना काय म्हणतो आपण? क्रियाविशेषण शब्द, अविकारी शब्द, विकारी शब्द का प्रत्ययकारी शब्द? नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण यांना आपण विकारी जाती म्हणतो, स्वविभक्तिक सुद्धा म्हणतो. हम्म पर्याय कोणता योग्य आला मग? पर्याय तिसरा. विकारी शब्द आहेत हे, विकारी जाती आहेत, शब्द नाही, काय आहेत? जाती आहेत. पर्याय तिसराच योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्टची सिरीज आपण चालू केलेली आहे. मंथली पॅकेज आहे डबल नाईन रुपीज. जोपर्यंत तुमची लेखी परीक्षा होत नाही तोपर्यंत हे सेट चालू राहणार आहेत आपले. रोज रात्री आठ वाजता पेपर ओपन होईल, आठ पंधराला संपेल. बुद्धिमत्ता आणि गणित आठ तीस ला संपेल. बाकी सगळे पंधरा पंधरा मिनिटात पंचवीस प्रश्न सोडवायचे सगळ्या विषयांचे. हम्म सोमवारी मराठी व्याकरण, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवारी सामान्य ज्ञान, गुरुवारी अंकगणित, शुक्रवारी चालू घडामोडी आणि शनिवारी मात्र या सगळ्या विषयांवर एकत्रित शंभर प्रश्नांचा शंभर मार्काचा पेपर तुम्हाला सोडवायला भेटतो. याला वेळ आहे नव्वद मिनिट. जसा मेन पेपरला असतो तसाच टाइम, कमीत कमी टायमिंग मध्ये जास्तीत जास्त प्रश्न कसे सोडवता येईल यासाठी आपण ही मॉक टेस्ट चालू केलेली आहे. ज्यांना ज्यांना हवी ऑफिस नंबरवर कॉल करा. ज्या दिवशी तुम्ही घ्याल त्या दिवसापासून तुमचा महिना काउंट केला जाईल. चला अकराव्या मिनिटाला अकरावा प्रश्न. आनंद, धैर्य, चांगुलपणा, गुलामगिरी, कीर्ती, वात्सल्य या नामांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या नामांच्या प्रकारात होतो? सर्वनाम, विशेषण, सामान्य नाम, भाववाचक नाम. आनंद, धैर्य, चांगुलपणा, गुलामगिरी, कीर्ती, वात्सल्य. कीर्ती मुलीचं नाव ठेवतो, आनंद मुलाचं नाव ठेवतो, गुलामगिरी ठेवलंय कोणाचं नाव? चांगुलपणा ठेवलंय, वात्सल्य ठेवलंय? नाही ठेवलंय. त्यांना काय झालेलं आहे? प्रत्यय लागून ही काय बनलेत, मग यांच्यावरून आपण ओळखू शकतो. मुळात ही सगळी काय आहेत? भाववाचक नामं आहेत. कधी कधी यांचा वापर आपण विशेष, कुठे गेलं, यांचा वापर आपण विशेष नाम म्हणून सुद्धा करतो, पण मुळात ती आहेत भाववाचक नाम. पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली. शिक्षकांनी शब्दाला अधोरेखित केलेला आहे. वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात तुम्हाला ओळखायची आहे. भाववाचक नाम, सामान्य नाम, विशेष नाम यापैकी नाही. काय येईल? शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली. शब्दाची जात कोणती आहे? शिक्षक काय आहे रे?
हम्म ग्रुप, गट, समूहाचा बोध होतो, त्याच्यामुळे शिक्षक हे झालं. कोणते शिक्षक सांगितलंय? नाही. सामान्य नाम, पर्याय दुसराच योग्य. पुढील विधानांपैकी एका विधानात विशेष नाम हे सामान्य नामासारखे वापरलेले आहे, म्हणजे काय रे? विशेष नाम सामान्य नामासारखं वापरलंय म्हणजे काय झालं? ते नाम झालं. विशेषण सॉरी विशेष नाम साधित नाम असं त्याला म्हणू शकतो आपण. विशेष नामाचा वापर सामान्य नाम म्हणून केलाय. या गावात बरेच नारद आहेत. श्रीमंतांना गर्व असतो. विचारा तुम्हाला काही प्रश्न असेल तर. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. आता परंतु मगाशीच बघितले, नाम आहे पण ते बनलंय कोणापासून? अव्ययापासून बनलंय, म्हणजे झालं अव्यय साधित नाम. श्रीमंतांना गर्व असतो, श्रीमंत माणूस म्हणजे श्रीमंत हे झालं विशेषण. विशेषणाला प्रत्यय लागलाय आणि काम कुणाचं केलंय त्याने? नामाचं केलंय, म्हणजे ते झालं आपलं विशेषण साधित नाम. या गावात बरेच नारद आहेत. नारद मुळात विशेष नाम आहे, पण त्याचा वापर काय केलेला आहे? ग्रुप, गट, समूहाचा बोध होतोय ना. ग्रुप, गट, समूह म्हणजे तो झाला सामान्य नाम. बरेच नारद, नारद मुनी प्रत्येकाला माहितीये, माणसाचं नाव आहे म्हणजे ते विशेष नाम आहे. पण बरेच नारद आहेत म्हणजे त्याच्यासारखा स्वभाव, चुगलीखोर स्वभाव असणारा, याचं त्याला त्या सांगणे, त्याचं याला सांगणे, म्हणजे चुगलीखोर स्वभाव आहे, म्हणजे समूहाचा बोध झाला. म्हणून विशेष नामाचा वापर सामान्य नाम म्हणून पहिल्या पर्यायामध्ये केलेला आहे. म्हणूनच पहिलाच पर्याय आपला या प्रश्नाचा योग्य उत्तराचा क्रमांक आहे. चौदाव्या मिनिटाला चौदावा प्रश्न. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा बोध होतो त्या नामाला काय म्हणतात? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, धर्मवाचक नाम. जातीचा बोध होत नाही म्हणजे सामान्य नाम नाहीये. विशिष्ट एका व्यक्तीचा म्हणजे व्यक्तीचं नाव असेल, वस्तूचं नाव असेल तर त्याला नावाला काय म्हणतो रे? विशेष नाम. विशिष्ट एकाच नाव कळतं ना तिथं, त्या नावामधून समूह नाही कळत, एकाचाच बोध होतो, ते असतं आपलं विशेष नाम. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न घ्या. या वयात तुम्हाला असे वागणे शोभत नाही. वागणे शब्दाला अधोरेखित केलेला आहे. अधोरेखित शब्दाची जात तुम्हाला ओळखायची आहे. धातू साधित नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम, विशेष नाम. या वयात तुम्हाला असे वागणे शोभत नाही. हे काय आहे? नाम आहे, पण कशापासून बनलंय रे? वागण्याची क्रिया म्हणजे वाघ झाला धातू, ने लागलाय प्रत्यय, प्रत्ययालाच आपण काय म्हणतो? साधित म्हणतो. मग हे काय तयार झालं आपलं? धातू साधित नाम. काम कुणाचं केलंय? नामाचं. हे झालं धातू साधित नाम. पर्याय कोणता योग्य आला मग आपला?
पर्याय पहिलाच योग्य. सोळावा प्रश्न, खालील विधानांपैकी एका विधानात विशेषणाचा उपयोग नामासारखा केलाय ते विधान. आता विशेषणाचा उपयोग नामासारखा केलाय म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द त्या वाक्यात नाम नाहीये म्हणून नामाचंच काम करतोय. कुठे आहे रे? सध्या उन्हाळा जाणवत आहे. जातीच्या सुंदरांना काहीही शोभते. आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली. मुलांनी वर्गात दंगा करू नये. दिसायला दोनच शब्द दिसतात जे दुसऱ्यांपासून तयार झालेत. वाहवा काय आहे रे? पुन्हा एकदा केवल प्रयोगी अव्यय आहे म्हणजे अव्यय साधित नाम आहे आणि सुंदर व्यक्ती आहे, मुळात ते विशेषण आहे पण विशेषणाचा वापर नाम म्हणून केले. जातीच्या सुंदरांना काहीही शोभते, शोभणाऱ्या कोण? सुंदरा. सुंदर पासून सुंदरा तयार झाले, नाम तयार झाले, म्हणून पर्याय कोणता योग्य आला आपला? पर्याय दुसरा योग्य. ज्यांना ज्यांना सेशन आवडतंय मनापासून सेशनला लाईक करायचंय, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय आणि topic wise twenty twenty series आपली तुम्हाला कशी वाटतीये, हंड्रेड डेज चॅलेंज नंतर आपण चालू केली आहे, तर हे कशी वाटते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, पुढील विधाने पहा. नामाच्या तीन प्रकारांपैकी फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते सांगितले. सामान्य नामाचे अनेक वचन होते. विशेष नाम हे एकाच व्यक्तीचे नाव असल्यामुळे त्याचे अनेक वचन होत नाही. फॉर एक्झाम्पल आपण गंगा घेऊ, गंगाचं अनेक वचन होतं का? होत नाही, त्याच्यामुळे बरोबर आहे. नामाचे तीन प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, या तिन्हींपैकी फक्त नामाचं अनेक वचन, सामान्य नामाचं अनेक वचन होतं. सामान्य नाम घ्या बरं, नदी, नदीचं अनेक वचन नद्या झालं का? झालं. बरं, सामान्य नाम झालं, विशेष नाम, भाववाचक नामाचं अनेक वचन होतंय की नाही पहा. एखादा भाववाचक नाम घ्या, समाधान. एक असेल तर समाधान, एकापेक्षा जास्त असेल तर अनेक वचन होतच नाही. त्याच्यामुळे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. कुठे आहे दोन्ही बरोबर? पर्याय चार योग्य. समजते प्रत्येकाला? चला, अठराव्या मिनिटाला अठरावा प्रश्न, खालीलपैकी योग्य वाक्य ओळखायचे. नाम अविकारी जात आहे, आत्ताच पाहिलंय. एकाच जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिलं जातं त्यात विशेष नाम म्हणतात. जात आलं म्हणजे इथं काय रे? सामान्य नाम. कळालं? ग्रुप, गट, समूहाला जे नाव दिलं जातं त्याला विशेष नाम न म्हणता सामान्य नाम म्हणतात. म्हणजे हे पण चूक. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाव दिलं जातं त्याला काय म्हणतात रे? वस्तूला दिलं जातं म्हणून सामान्य नाम न म्हणता विशेष नाम म्हणतात. ठीक आहे, हे पण चूक. गुण, दोष, धर्म इत्यादींचा बोध होत असेल तर फायनली एक तरी बरोबर आहे. भाववाचक नाम म्हणतात. फक्त ड बरोबर आहे. कुठे आहे ते? पर्याय तीन मध्ये. इलिमिनेट करायचं, जास्त मोठा असेल ना इलिमिनेट करायला शिकायचंय. ठीक आहे, सेकंड लास्ट प्रश्न आहे. सेशन आवडते लाईक करा, शेअर करा आणि कसं वाटते ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. मूळची जोड्या लावायच्या, मूळची भाववाचक नामं आहेत पण विशेष नामासारखा वाक्यात वापर केलाय. कोणतं वाक्य बरं? भाववाचक नामाचा वापर विशेष नाम. कुठं भाववाचक दिसतंय रे? बघा इथं पाटील आहे, इथं विश्वास आहे, इथं वाहवा आहे आणि इथं शहाणा आहे. तर भाववाचक नाम कोणता आहे? विश्वास. भाववाचक नामाचा विशेष नामासारखा वापर. अ ला तीन कुठे दिसतंय? एलिमिनेट करायचं असेल तर इथंच उत्तर निघतं, पर्याय पहिला योग्य. विशेष नामाचा अनेक वचनी उपयोग कुठे केलाय? विशेष नामाचा अनेक वचनी वापर. पाटील विशेष नाम आहे, अनेक वचनी वापर केलाय चार. मुळात विशेषण आहे पण नामासारखा वापर केलाय, शहाणा व्यक्ती, पण इथं व्यक्ती न घेता डायरेक्ट शहाण्यानेच नामाचं काम केलंय. अव्यय आहे पण नामाचं काम वाहवा. म्हणजे आलं का आपलं तीन चार एक दोन? तीन चार एक दोन पर्याय पहिलाच योग्य. सोपं आहे, कितीही मोठा प्रश्न असू दे घाबरायची गरज नाहीये. इलिमिनेट करायला शिकायचे, जे येतंय ते पहिलं उत्तर काढून घ्यायचंय. चला ट्वेंटी ट्वेंटी मधला ट्वेंटी नंबरचा ट्वेंटी नंबर ट्वेंटी मिनिटाला ट्वेंटीवा प्रश्न. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अधोरेखित शब्द हा नाम आहे? त्या दुष्टाने बरोबर दावा साधला. एक म्हातारा माणूस पायरीवर बसला होता. बघा कसा माणूस? म्हातारा. नामाबद्दल विशेष माहिती, म्हाताराने विशेषणाचंच काम केलंय, आपल्याला सांगितले नामाचं काम. दुष्ट व्यक्ती, दुष्ट विशेषण आहे पण व्यक्ती दिला नाही म्हणून विशेषणानेच नामाचं काम केलंय. फक्त अ बरोबर, पर्याय पहिलाच योग्य. तर हे होते आपले वीस मिनिटात वीस प्रश्न नाम या टॉपिकवर. कसे वाटले मला सांगायचे. tikkar marathi ऍप डाउनलोड करायचे, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, दोन्ही अभ्यासासाठी तुमच्यासाठी महत्वाचं आहे. हे होतं आजचं आपलं सेशन. कसं वाटलं मला सांगायचे. उद्या पुन्हा भेटूया नवीन टॉपिक वीस मिनिटात वीस प्रश्न घेऊन. तोपर्यंत bye bye, take care, wish all the best, Jai Hind.